हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम. प्रभो रामचंद्र भगवान की जय.
राम
भक्त हनुमान महाराज की जय.
श्री राम राम जय जय राम.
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 ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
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 ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
ओम श्री राम राम जय जय राम.
पुंडलीक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
प्रभु
प्रभो रामचंद्र भगवान की जय. भक्त हनुमान महाराज की जय.
श्री.
श्री गणेशाय नमः. गौरीपुत्र विनायकं भक्त्या व्यासाः स्मरे नित्यमायो कामार्थसिद्ध्ये. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीय कामात्रित्रिकस्तपिञ्जगाग्रगजवक्रमञ्च चतुर्थकमाः लंबोदर षष्ठमतमेव च सप्तम विघ्नराजन धूम्रवर्णं तटनव बालचंद्र दशमं तु विनायकम् एकदश गणपती द्वादश तु गजाननाः द्वादशतानि मित्रसन्धे पठन्नराः न च विघ्नं भयं सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षात् जपेत् गणपती स्तोत्रं निर्मसलं कृत्वा समर्पयाति. नारदुवाच पुंडलीक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम
हरी विठ्ठल प्रभो रामचंद्र भगवान भक्त हनुमान
की जय. राम भक्त महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या कुंदे तुषार हरधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकरा प्रभुती भीरदेवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्
मूकं करोति वाचालं पंगोलं यद्गिरिं यत्र पातमहं वंदे परमानंद माधवं. नारायणं नमस्कृते नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासमुदेश्चैव ततो जयमुदीरये. वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रोता वक्ता श्री रुक्मिणी पांडुरंगा समर्था पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. सोमुखे निज करता सर्वता सांगे मारुती सता हे जाणोनी श्री रघुपती स्वयं प्रयुक्ती चालवी.
असो, अत्यंत सुंदर अशा प्रकारचा प्रसंग आहे. अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात होत आहे. नुकताच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे.
सर्व काही आनंदमय अशा प्रकारचं वातावरण आणि या सुंदर अशा वातावरणामध्ये आपल्याला रामकथा, त्याचप्रमाणे शिवमहापुराण कथा या ठिकाणी श्रवण करण्यास मिळणार आहे. भाविक भक्तांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करण्यात येत आहे. या ठिकाणी ब्रह्मपत्राचे सात अध्याय या सप्ताहामध्ये घेतले जाणार आहेत. त्या प्रसंगातील हा पहिला प्रसंग, पहिला अध्याय, हनुमानजी लंकेचा शोध घेऊन ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आहेत, प्रभू रामचंद्रापाशी पोहोचलेले आहेत आणि प्रभू रामचंद्राने आणि अनेक बाकीचे जे वानर आहेत त्या वानरांनी हनुमंताला विचारलं, बाबा ए तू लंकेमध्ये गेला होतास, लंकेमध्ये काय पाहिलंस? आता स्वतःच्या मुखानं स्वतःचा बडेजावपणा करणं हे हनुमंताला जमत नव्हतं. तुम्ही आम्ही जर असतं तर हा मुका ठोकू ठोकू सांगितलं असतं, मी असाच म्हणलो, तसाच म्हणलो, असंच केलं, तसंच केलं, फलानच केलं, बिस्तानच केलं. पण स्वतःची स्तुती स्वतःनं करू नये, स्वतःचं महिमान स्वतः मांडू नये, हे शास्त्राचे विधान आहे, शास्त्राची ती मर्यादा आहे. आणि हनुमंतराय त्या ठिकाणी मर्यादेचं पालन करतात. त्यांना माहिती होतं आपण जर परत गेलो तर आपल्याला नक्की विचारणार आहेत, हनुमंता तू काय काय केलंस? त्यावेळेस स्वतःच्या तोंडानं कसं सांगावं, म्हणून करता हनुमंताने ब्रह्मदेवाला विनंती केली आणि ब्रह्मदेवाकडून ब्रह्मपत्र लिहून घेतलं. तेच ब्रह्मपत्र या ठिकाणी सादर करण्यात येत आहे आणि हनुमंताने ते ब्रह्मपत्र प्रभू रामचंद्राच्या समोर सादर केलेलं आहे.
आदरे पुसे श्रीरामचंद्र हनुमंता तो वनचर, कैसे नितरला श्री सागर सत्य साचार मज सांगे.
बघा, प्रभू रामचंद्र हनुमंताला विचारतात, म्हणजे हनुमंतामध्ये सुद्धा असणारा गर्व आलाय का? हनुमंताची परीक्षा प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र घेत आहे. हनुमंता, तू तर एक वनचर आहेस, या झाडावरून त्या झाडावर उड्या मारणारा अशा प्रकारचा तू एक वानर आहेस आणि वानर असताना चारशे कोसाचा समुद्र आहे, चारशे कोसाचा समुद्र असताना तू कसा पार केलास, कसं जमलं तुला? अलीकडच्या कडेवरून पलीकडच्या कडेवर लंकेमध्ये कसा पोहोचलास, हे कसं काय तुला जमलं, असं प्रभू रामचंद्राने प्रश्न हनुमंताला केलेला आहे.
ऐकोनी श्रीरामाचे वचन हनुमान घाली लोटांगण, श्रीराम प्रताप महिमान समुद्रे तरणे वानरा.
प्रभू रामचंद्राने हनुमंताला प्रश्न विचारला आणि हनुमंताने उत्तर काय दिलं? साष्टांग दंडवत असताना प्रभू रामचंद्राच्या पायावर घातलेला. रामा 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 रामा, कुठल्या अघोर कृत्याकडे असताना तुम्ही मला प्रश्न विचारला जाण्याचा? अहो देवा, तुम्हीच आहे, करते करविते तुम्हीच आहे, तुमच्या विन काहीही असताना शक्य नाहीये. तुमचं नाव श्रीराम जय राम जय जय राम अखंड असताना मी चिंतन करत होतो आणि त्या चिंतनाच्या शक्तीमुळं, तुमच्या नामस्मरणाच्या शक्तीमुळं मी चारशे कोसाचा समुद्र पार करू शकलो. असे हात जोडून हनुमंतराय आणि प्रभू रामचंद्राला सांगत आहे,
श्रीराम नामाच्या उच्चारे जडमोड तरती भवसागर. राम मुद्रांकित वानर तेने परपार कापतो.
रामा तुम्ही असताना मला प्रश्न विचारला, देवा अहो तुमचं नाव जर घेतलं, मी तर एक वंचर या झाडावरून त्या झाडावर उडी मारणारा सजीव एक प्राणी आहे, माझ्यामध्ये तर काही नवल नाही. जे जड आहेत, जड म्हणजे जे दगड आहेत, त्या दगडावर दगडाने सुद्धा श्रीराम जय राम जय जय राम हा राम नामाचा जप जर केला, अखंड चिंतन जर रामनामाचं जर घेतलं तर ते दगड सुद्धा असणारे तरतील, त्यांचा सुद्धा असणारा उद्धार होईल. देवा एवढी ताकद, एवढी शक्ती असणारे तुमच्या नामस्मरणामध्ये. आणि मला तर तुम्ही असणारे काय दिलं तर राम नामांकित मुद्रा असणारी तुम्ही मला दिलेली होती आणि ती राम नामांकित मुद्रा मी कुठे इकडे तिकडे ठेवलेली नव्हती, मला खिसा नव्हता, मी तोंडामध्ये ठेवलेली होती ते, है की नाही? आणि तोंडामध्ये असलेली राम मुद्रा त्याच्या शक्तीनं, त्याच्या भक्तीनं असणारा मी चारशे कोसाचा समुद्र असणारा तरुण गेलो. प्रभू रामचंद्राला हनुमंतरायाने उत्तर देऊ लागलेले आहे,
श्रीरामे मुद्रा दिदली हाती, तेव्हाची मजला विजय व्रती. श्रीराम मुद्रेची ख्याती श्रुती बोलती पुराणी.
देवा रामा, माझ्यामध्ये एवढी ताकद नव्हती, माझ्यामध्ये एवढी शक्ती नव्हती, मी चारशे कोसाचा समुद्र असताना पार करेल, माझ्यामध्ये हे हिंमत नव्हती. परंतु ज्या वेळेस असतरी तुम्ही राम नामांकित मुद्रा आणि माझ्या सुपूर्त केली, त्याच वेळेस असतरी माझ्या अंगामधली ताकद असतरी शतगुणा असतरी वाढली, माझ्यामध्ये शक्ती आली आणि त्या शक्तीच्या जोरावर, हो त्या मुद्रिकेच्या ताकदीवर मी चारशे कोसाचा समुद्र असताना पार केला. देवा तुमचेच असणारं सगळं कर्तव्य कर्तव्य आहे, तुमचंच असणारं सगळं काही कर्म आहे. हनुमंतरायाने रामाला सांगत आहे,
श्रीराम मुद्रा समुद्र तरण, श्रीराम मुद्रा सीता दर्शन, श्रीराम मुद्रा रणकंदन लंका दहन, श्रीराम मुद्रा.
देवा रामा, चारशे कोसाचा जो समुद्र तरला, चारशे कोसाचा समुद्र असताना जो पार केला, त्याच्यामध्ये ताकद असणारी तुमची होती. माझी जरी इच्छाशक्ती असली तरी तुमच्या रामनामाची शक्ती असतरी त्याच्यामध्ये असणारी जोड होती. अयोध्येमध्ये लंकेमध्ये असताना जे काही असणारे मी प्रयत्न केले, जे काही काम केलं, तुम्ही मला बुद्धी दिली, तुम्ही मला विचारशक्ती दिली, त्या जोरावर असताना मी सीतेचा शोध असताना लंकेमध्ये घेतला. आणि लंकेमध्ये जे काही असताना युद्ध प्रहार झाले, जे काही असणारी हाणामारी झाली, त्याच्यामध्ये सुद्धा असणारी ताकद तुम्हीच दिली. आणि तुमच्या बलामुळं, तुमच्या शक्तीमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं हे सर्वस्वी असणारं कार्य पार पडलेलं आहे. रामा, हनुमंतराय रामाला बोलताय.
श्रीराम मुद्रा विजय प्राप्ती, लंका भुवनी केली ख्याती, आडनाव मी मारुती, आघात करणे मुद्रेती.
हो देवा, मी काहीही केलेलं नाहीये, माझ्या हातामध्ये काहीही करण्याची ताकद नाही, नाही माझी ती त्याच्या करण्याची बुद्धी आहे माझ्यामध्ये. मी तर एक जंगली असणारे एक जनावर आहे, या झाडावरून त्या झाडावर उडी मारणार. परंतु चारशे कोसाचा समुद्र पार करणं, लंकेमध्ये असणारा सीतेचा शोध करणं, नवे नवे त्या लंकेची सुद्धा असणारी बोहरी करणं, लंकेला सुद्धा जाळणं, देवा असणारी तुमची ताकद आहे, तुमचं कर्तृत्व आहे. आणि तुम्ही असणार करते करविते तुम्ही, निमित्ताला मात्र असणारा मी आहे, परंतु मी निमित्ताला सुद्धा नाही, त्याच्यामध्ये सुद्धा असणारा बुद्धिदाता तुम्हीच आहात, म्हणून करता हे कर्तव्य आणि पार कर, करू शकलेलो आहे मी.
नित्य श्रीराम स्मरण तेथे मिळवे कीर्ती कल्याण, ब्रह्म पावती सनातन ते महिमान स्मरणाचे.
पंधरवाडी एकादशी सारखं नाही वर का हो, हनुमंतराय सांगतात. पंधरवाडी एकादशी सारखं नाही, नाही तर आठवड्याच्या वारासारखं नाही. हो, नित्य पाहिजे, नित्य सदोदित असणार. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीरामाचं चिंतन, भगवंताचं चिंतन असतं सदोदित असतं केलं पाहिजे. अखंड अशा प्रकारचं जर चिंतन केलं, सणावारापुरतं नाही हो, अखंड अशा प्रकारचं चिंतन जर केलं तर निश्चित असणारा देहाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. नवे नवे जे साधू संत आहेत ना, त्या साधू संतांनी सुद्धा असणार अखंड चिंतन असणार त्या प्रभू रामचंद्राचं करावं. आणि अखंड चिंतन जर त्यांनी जर केलं तर ब्रह्मप्राप्ती असणारी त्यांना होते, ब्रह्मज्ञान असणारं त्यांना प्राप्त होतं. अशा प्रकारची ताकद, अशा प्रकारची असणारी शक्ती देवा तुझ्या नामस्मरणामध्ये आहे, असं हनुमंतराय प्रभू रामचंद्राशी संवाद करतात.
जे ते नाही श्रीराम स्मरण अकीर्ती अपयश कल्याण नित्य निंदते पापी पुण्य अंध पतन महानरकी.
हो, नित्य नियमानं असणारे जे भगवंताचं चिंतन करतात, भगवंताचं स्मरण करतात, त्यांना सदोदित असताना मुक्ती मिळते, त्यांना ज्ञान मिळतं, प्रत्येक कार्यामध्ये असताना त्यांना यश मिळतं. अशा प्रकारचे सतत चिंतन करणाऱ्याची करणाऱ्यासाठी असणारी एक भक्ती किंवा श्रद्धा असणारी या ठिकाणी हनुमंतराय सांगतात. परंतु जे सतत असणाऱ्या भगवंताचं चिंतन करतात, स्मरण करतात, भगवंताची आठवण करतात, त्यांची जर निंदा जर केली तर निश्चित असताना त्याला नरकाला सुद्धा जावं लागतं. हेही हनुमंतराय या ठिकाणी सांगणं विसरत नाही येत बरं का. बोला.
यालागी साक्षेपे अपनन चपळ चोडावे विस्मरण नित्य करिता श्रीराम स्मरण कीर्ती कल्याण निज विजयी.
हा, भगवंताचा सदोदित असणारा अहोरात्र असणारा भगवंताचं चिंतन करा, भगवंताला आठवा, आपला आचार विचार आणि सर्व काही व्यवहार त्या रामनामातून करा, त्याच्या ताकदीनं करा, त्याच्या शक्तीनं करा. निश्चित असताना कुठले कुठलंही कार्य जे हातामध्ये घेताल ना त्याच्यामध्ये यश आल्याशिवाय असताना राहणार नाही. पण त्याच्यासाठी असताना आपला आचार विचार आणि व्यवहार बदलावा लागेल. त्याच्यासाठी अखंड चिंतन असताना भगवंताचं असताना करावं लागेल, सदोदित नामस्मरणामध्ये राहावं लागेल. निश्चित असताना आपला उद्धारच नव्हे, सर्व कार्यामध्ये असणारे सिद्धी आणि सर्व काही असणारे परिपूर्ण असणारे त्याला लाभ होईल. हनुमंतराय प्रभू रामचंद्राशी संवाद करतात.
श्रीराम मुद्रा निज प्राप्ती हनुमंती हनुमंताची ख्याती जे जे केले लंका प्रती ते ती कीर्ती मुद्रेची.
अ देवा रामा, हनुमंतरायाला नक्कीच रामाने विचारलं असेल, तुला एवढा भरोसा कसा काय वाटायला लागला माझ्या नावाचा, आहे की नाही? हनुमंतराय सांगतात, याची देही याची डोळा, प्रत्यक्ष अनुभव असताना माझा स्वतःचा. चारशे कोसाचा समुद्र पार पडणं माझ्या बसचं काम नव्हतं, पण तुमची असणारी मुद्रिका माझ्या मुखामध्ये होते, तुमचं नामस्मरण असताना माझ्या मुखामध्ये होतं, चारशे कोसाचा समुद्र असताना पार पाडला. सीतेचा शोध होणं माझ्या बसचं नव्हतं, परंतु तुमची ताकद, तुमच्या नामस्मरणाचं असणारं चिंतन माझ्यापाशी होतं, म्हणून सीतेचा शोध असताना मला लागला. नव्हे त्या लंकेचं दहन सुद्धा देवा तुमच्याच कृपेमुळे असताना पूर्ण झालेलं आहे, म्हणून प्रत्यक्ष असताना मला अनुभव आहे त्याचा, सांगून ऐकून नाहीये, प्रत्यक्ष अनुभवानं असताना मी बोलतोय. हनुमंतराय आणि प्रभू रामचंद्राला उत्तर देत आहे.
हनुमंताची निज स्थिती स्वमुखेन सांगे निज कीर्ती करोनी मुद्रिकेची स्तुती सांगितली ख्याती श्रीरामा.
हो, हनुमंतराय स्वतःची असणारी ताकद, स्वतःचा बडजावपणा असताना येत किंचित थोडासा सुद्धा असताना सांगत नाहीये.
हनुमंतराय प्रभू रामचंद्राच्या समोर सांगतात, रामा तुम्ही असताना माझ्यापाशी असताना जे राम मुद्रिका दिलेली होती ना, अंगुठी दिलेली होती ना, त्या अंगुठीमध्ये एवढी ताकद आहे, ती अंगुठी मला माझ्या मनामध्ये जी काही कल्पना येत होती ती कल्पना असताना ती अंगुठी पूर्ण करत होती. अहो त्या अंगुठीची एवढी ताकद होती, अंगुठीला म्हणलं सीता कुठं आहे, अंगुठीने लगेच मला असताना सीता सुद्धा असताना दाखवली. अशा प्रकारची अद्भुत करणी या अंगुठीमध्ये आहे, याच्यामध्ये असताना ती ताकद आहे. मोठा बडीजावपणा स्वतःचा नाही सांगितला, अंगुठीचा असताना बडीजावपणा हनुमंताने प्रभू रामचंद्रापाशी सांगू लागलेले आहे.
हनुमंताचे मनोगत अंतर्यामी जाणे रघुनाथ, हृदयी धरिला आनंदयुक्त स्वामी सद्भक्त आल्हादी.
कारण भगवंताची भक्तीच अशी करावी, भगवंताचं चिंतनच असं करावं, कारण देव असताना आपल्याशी करून घ्यावा. आणि ज्या वेळेस असताना देव आपल्याशी करून घेतो ना, देवामध्ये आणि भक्तामध्ये काहीच अंतर राहत नाही. भक्ताच्या ज्या इच्छा आहेत त्या देवाच्या आणि देवाच्या ज्या इच्छा आहेत त्या भक्ताच्या होऊन जातात. है की नाही? हनुमंताचा मनोगत काय आहे, हनुमंताचा विचार काय आहे, प्रभू रामचंद्रांनी जाणला, प्रभू रामचंद्रांनी ओळखला. हे स्वतःचं महिमान, स्वतःची असणारी स्तुती, स्वतःने केलेलं काम हनुमंतराय आपल्याला सांगणार नाहीत.
हनुमंताची विद्या ख्याती ऐकावया वानरे तळमळती हे जाणून श्री रघुपती कुशे ओळखी हनुमंता.
हो, आणि हनुमंतरायाची मनस्थिती प्रभू रामचंद्रांनी ओळखली. प्रभू रामचंद्र असताना डोकं खाजवत असताना विचार करू लागले, परंतु बाकीचे जे वानर होते ना, बाकीचे वानराला कुठं काय कळलं है की नाही, त्यांना काहीच कळलं नाही. हनुमंताला ते मोठ्यानं कालवा करायला लागले, हनुमंता हनुमंता, अरे एवढंच कसं, आणखीन काहीतरी प्रताप असताना तू केला असशील ना, तिथले राक्षस कसे होते, अरे तिथली स्थिती काय आहे, तिथलं वातावरण कसं आहे सांग ना. अशा प्रकारचा आग्रह बाकीचे वानर हनुमंतापाशी आणि करू लागलेले आहेत.
श्रीराम म्हणे गा मारुती, समुद्र लंघन लंका ख्याती, तो सांगितली कथा निगुती, संकळीती आती कोण.
हो, त्यावेळेस प्रभू रामचंद्राने विचार केला आणि विचार करून आता हनुमंताला प्रश्न करत आहेत, हनुमंता तू सीतेचा शोध कसा घेतलास, चारशे कोसाचा समुद्र असताना कसा पार केलास, काय काय झालं, संक्षिप्तपणानं थोडक्यामध्ये असताना तू सांगितलंस, पण एवढ्यानं काही माझं मन भरलेलं नाही. विस्तृत कथा असताना त्या ठिकाणची कशी झाली ही मला ऐकावीशी वाटते आणि तेही तुझ्याच तोंडातून मला ऐकावी वाटते. आता दुसऱ्यांना काय माहिती तू काय काय केलंस ते, परंतु संक्षिप्त अगदी थोडक्यात तू असताना सांगितलंस तर मला पूर्ण कथा ऐकायची आहे, तेवढी सांग तू. कोण? प्रभू रामचंद्र हनुमंताला बोलतात.
सीता ऐकून अक्षता संतोषी झाला, श्री रघुनाथा राक्षसाची कंदनार्थ घडला किमर्थ ते सांगा.
नीट वाचा, डबल वाचा नाही, डबल वाचा ओवी.
सीता ऐकोनी अक्षता संतोषी झाला श्री रघुनाथा, राक्षसांची द कदनार्थ घडला किमर्थ ते सांगे.
त्याच्या अगोदरची एक ओवी घ्या.
श्रीराम म्हणे गा मारुती समुद्र लंघन लंका ख्याती, तो सांगितली कथा निवृत्ती संकळीती अति गोन.
हा वाचा आता पुढचं.
सीता ऐकोनी अक्षता संतोषी झाला श्री रघुनाथा, राक्षसांची कंदनार्थ घडला किमार्थ ते सांगा.
हो, प्रभू रामचंद्राने हनुमंताकडून सीतेचा शोध लागला, सीतेचा पत्ता लागला, परंतु ही संक्षिप्त थोडक्यातच तरी तू कथा सांगितलीस, परंतु राक्षसाबरोबर असताना युद्ध कसं झालं, युद्धामध्ये असताना तू कसा खेळलास त्यांच्या बरोबर, हे असताना सविस्तरपणाने असताना तू मला सांग.
अरे त्याची आता विषय स्थिती न सांगावी लंका ख्याती. अरे आईसे बोलता श्री रघुपती वंदी मारुती श्री चरण.
हो, सीतेचा शोध लागला, राक्षसाबरोबर युद्ध कंदन झालं, पण ते कसं झालं, किती गोलंड्या खाल्ल्यास, किती उड्या मारल्यास तू, त्यांना किती रटे मारलेस, त्यांनी तुला किती रटे मारले, सविस्तर काही बोलला नाहीस ना. मग सविस्तर तरी मला कथा तू सांग, ती कथा मला सविस्तर ऐकावीशी वाटते. असं प्रभू रामचंद्र ज्या वेळेस बोलले त्यावेळेस असताना हनुमंतानं प्रभू रामचंद्राच्या पायावर आपलं मस्तक ठेवलेलं आहे आणि मस्तक ठेवून हात जोडून असताना उभे राहून काय करतात बरं?
अरे स्वमुखी सांगो नये स्वकीर्ती, अरे वचो नये स्वामी प्रती, हनुमंते येची आरती प्रजापती प्रार्थीला.
या नाही. हा रामा रामा, अगोदर दर्शन घेतलं, हात जोडले, हात जोडून असणारे उभे राहिले, हात जोडून असणारे हनुमंतराय आणि प्रभू रामचंद्राला बोलतात, रामा तुम्ही आमचे गुरु आहेत, सगळे शक्तिदाता असणारे तुम्ही आहात, सर्व काही करते करविते असणारे तुम्ही आहात, मी तुमचा एक सेवक आहे. आणि सेवकाने स्वतःचं वर्णन आपल्या गुरुच्या समोर करणं ही मूर्खता पूर्ण आहे. मी स्वतःच्या तोंडून असणारे ही सर्व काही स्वतःचा पराक्रम असताना मी सांगू शकत नाही, म्हणून करता मी ब्रह्मदेवाला असताना प्रार्थना केली, ब्रह्मदेवाला विनंती केली आणि ब्रह्मदेवाकडून असताना जे काही त्या ठिकाणी घडलं यथास्थिती ती संपूर्ण स्थिती ब्रह्मदेवाने या पत्रामध्ये लिहिलेली आहे. आणि तेच पत्र असताना ब्रह्मदेवाचं पत्र हनुमंतराय रामाच्या स्वाधीन करतात आणि प्रभू रामचंद्र ते पत्र वाचण्यासाठी आपल्या गुरुजीच्या स्वाधीन करीत आहेत. आता ते गुरुजी आपल्याला पत्रामध्ये काय लिहिलंय ते सगळं काही असतं सांगणार आहे, शांतपणाने श्रवण करावं.
लय लवकर काढलं.